दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड सुवर्ण सोसायटी परिसर आर्टिलरी सेंटर रोड येथील कैलासवासी नानासाहेब जाधव मित्रमंडळ NJ foundation यांच्या वतीने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव सुवर्ण सोसायटी परिसर Nashik रोड या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदरच्या ठिकाणी सालाबादप्रमाणे गणरायाची सवाद्य ढोल ताशांच्या गजरात डीजेच्या तालावर आबालवृद्ध व तरुण तसेच महिला भगिनींनी नाचत नाचत मिरवणुकीद्वारे गणरायाचे स्वागत करून प्रतिष्ठापना करण्यात आली. युवासेना Nashik जिल्हा समन्वयक सागरभाऊ कोंकणी, सामाजिक कार्यकर्ते विशाल पवार, युवा नेते प्रशांत भाऊ जाधव आदींच्या उपस्थितीमध्ये गणरायाची विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली. यावेळी आरतीचा मान संजय आंबेकर दाम्पत्याला देण्यात आला. याप्रसंगी संपूर्ण परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येऊन रस्त्यावर ठिकठिकाणी स्वागत कमानी प्रवेशद्वार उभारण्यात आले. या ठिकाणी 10 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे, अशी माहिती सागर भाऊ कोंकणी, प्रशांत भाऊ जाधव, विशाल पवार यांनी दक्ष न्यूजशी बोलताना सांगितले.
सर्व नागरिकांना सगळ्यात पहिले गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी नानासाहेब जाधव मित्रमंडळ आयोजित आपण या ठिकाणी 10 दिवसाचा गणेशोत्सव साजरा करतो. तसंच प्रथम दिवशी भव्य दिव्य असा आगमन सोहळा झाला. या ठिकाणी आमचे मोठे बंधू विशाल भाऊ पवार तसेच शिवसेनेचे नेते, आजी माजी युवा सेनेचे नेते, सगळे आमचे मित्रमंडळ फ्रेंड सर्कलच्या वतीने हा मोठा भव्य आगमन सोहळा पार पडला. या ठिकाणी सगळे उपस्थित झाल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि असंच यापुढे आमच्यावर असंच प्रेम राहू द्या. आणि 10 दिवस आमच्याकडे नानासाहेब जाधव मित्रमंडळाच्या वतीने वेगवेगळे कार्यक्रम करण्यात आलेले आहेत. असेच सगळ्यांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सर्वांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
केलेलं आहे. भव्य प्रमाणात मिरवणूक इथं कार्यकर्ते असंख्य आहेत, महिला वर्ग खूप आहे. आपले सागर भाऊ, परत नाना भाऊ आपले यांच्या वतीने जोरदार कार्यक्रम घेतलेला आहे. 10 दिवस इथं कार्यक्रम असतात आणि गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा.
यावेळी गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष शुभम रोकडे, कार्याध्यक्ष विकास बोहत, उपाध्यक्ष ओमप्रकाश साखला, खजिनदार प्रशांत परदेशी तसेच कार्यकर्ते किरण घोलप, अनिरुद्ध काजळे, रोहन माने, शुभम सोनार, राहुल माने आदींनी परिश्रम घेतले. यावेळी परिसरातील कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road, Nashik.